आज आहे पहा गणपती बाप्पाचे विसर्जन. 11 दिवस कधी गेले कळाले पण नाही. हे पहा, महाप्रसादाची तयारी चालू आहे इकडे. महाप्रसादासाठी पंक्ती बसलेल्या आहेत पहा. हे पहा, आपल्या मारुतीच्या मंदिरावरचे सेवेकरी आहेत. लोकांना खूप खरकट सांडेल तर ते आता झाडून काढायलेत. डीजेचं आगमन झालेलं आहे आता. आणि आता आपल्या बाप्पाची गावात मिरवणूक निघणार आहे.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, त्याची क्षमा असावी.
तुला सांगितलं कळत नाही का? मला बॉयफ्रेंड नाहीये.
आपल्या बाप्पाची आरती करून घेतली पहा दुधना नदीला आता.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये सागर.
ही समुंदराची लाट.